सीना नदीकाठच्या शेतकऱ्यांची पिकं पाण्याखाली गेल्यानं प्रचंड नुकसान झालंय. मोठा आर्थिक फटका त्यांना बसलाय. सीना नदीकाठच्या नाना साळुंखे या शेतकऱ्यानं आक्रोश सरकारपुढे मांडलाय. सरकारनं 1 लाख रुपये एकरी प्रत्येकी शेतकऱ्याला मदत करण्याची आर्त हाक मांडताना नुकसान झालेल्या भागात सरकारनं चुकूनही येऊ नये, अन्यथा ऊसाची दांडकी घेऊन शेतकरी मागे लागण्याची वेळ येईल. नेपाळमध्ये जशी परिस्थिती झाली होती त्यापेक्षा बेकार अवस्था इथला तरुण करेल. आम्ही आत्महत्या करण्यापेक्षा सरकारला वटणीवर आणू. एकरी लाख रुपये भरपाई, सातबारा कोरा, लाईट बिल माफी मिळावी असा आक्रोश शेतकऱ्याच्या वेदना मांडलेला व्हिडीओ समोर आला असून सध्या तो VIRAL होतोय.
सरकार मायबाप, तुम्हाला माझं एवढंच सांगणं आहे की आताचा जो युवक आहे तो क्रांतिकारी युवक आहे, आत्महत्या करणारा युवक नाही, लढणारा युवक आहे. या शेतकऱ्याला माहिती आहे की ऊसाचं दांडकं कसं धरायचं, खोऱ्याचं दांडकं कसं धरायचं. मायबाप सरकार, तुम्हाला माझी एक विनंती आहे की तुम्ही चुकून सुद्धा खेड्यापाड्यात, कुठल्याही शहरात, आमच्या भागात कुठंही येऊ नका. नाहीतर आम्हाला जे आता वरचं ऊस निम वाहून गेले, खाली जी दांडकी राहिली आहेत, हे दांडकं घेऊन तुम्ही जर इथं कुठं आलात तर या युवकांना अशी वेळ येऊ नये की तुमच्या मागं ऊसाची दांडकी घेऊन लागू नये, अशी वेळ आणू नका. आणि तुम्ही गांभीर्याने याचा विचार करा आणि या विचार करून तुम्ही काय करा की माझ्या शेतकऱ्याला कुठंतरी ह्याच्यातनं निवारण व्हावं, शेतकरी त्याच्या मजबूत पायावर उभा राहावा, असं काहीतरी मजबूत तुमच्या सरकारमधून शेतकऱ्याला मदत करावी अशी एक माझी विनंती आहे. नाहीतर नेपाळमध्ये जी परिस्थिती झालेली आहे त्याच्यापेक्षा इथला आज जो युवक आहे तो युवकाला त्याच्यापेक्षा तुमची परिस्थिती बेकार करायची अवस्था येऊ नये. कारण असं बी तसं बी आमचा जीव चाललेला आहे, आत्महत्या करायची वेळ आहे. मग आम्ही आत्महत्या करण्यापेक्षा तुमच्यासारख्या सरकारला वटणीवर आणायला वेळ लागणार नाही. आताचा युवक हा घाबरणारा युवक नाही, आताचा युवक हा मनगटा त्याच्या नेट आहे, कष्ट करायची ताकद आहे, धमक आहे, एका दाण्यात हजार दाणे करण्याची ताकद आहे. एक ऊसाचं टिपरू लावलं तर 25 ऊस आणायची ताकद आहे. आणि त्या जर शेतकऱ्याची तुम्ही अशी हेंडाळणी करणार असाल, अशा जर प्रकारे त्रास देणार असाल आणि 12 आणि 12,500 रुपये ओवाळणी जर देत असाल तर ही शेतकरी घेणार नाही. त्याचा तुम्ही गांभीर्याने विचार करा. माझं तर असं म्हणणं आहे की कमीत कमी एक एकरात 50 टन ऊस जातो. 50 टनाचं 3,000 रुपयानं जर पैसे काढलं तर 5 त्रिक 15, 1.5 लाख रुपये होत्यात. 50,000 रुपये आमचं मातीत गेलं. तुम्ही शेतकऱ्याला कमीत कमी 1 लाख रुपये एकरी द्यावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि माझी माझ्या सर्व शेतकऱ्याची बांधवाची अपेक्षा आहे, त्यांच्या वतीनं मी बोलतोय. माझी म्हणजे मला एकट्याला मागत नाही, माझ्या नगरपासून जे खाली कर्नाटकपर्यंत जी शेतकऱ्याची अवस्था झालेली आहे ह्या सगळ्या शेतकऱ्याविषयी माझी तळमळ आहे. मग तुम्ही ह्याच्यावर विचार करा आणि आमच्यासारख्या गोरगरीब शेतकऱ्याला ह्यातनं गाळातनं कसं वर काढायचं हे तुम्ही बघा. आज बी आमच्या ऊसात डोक्या इतकं पाणी आहे, ह्यात आम्ही बुडी घेऊन मारावं का अशी आमची अवस्था झालेली आहे. प्यायला पाणी नदी गावाने पाणी आहे आणि आमच्या घशाला कोरड आहे, आम्हाला पाणी सुद्धा प्यायला नाही, खायला अन्न नाही. ह्याचा कुठंतरी मायबाप सरकारनं विचार करावा आणि आमच्यासारख्या गोरगरीब शेतकऱ्याला ह्यातनं वर काढावा आणि एकरी 1 लाख रुपये नगरपासून असेल, नगरच्या वरनं असेल, कर्नाटकपर्यंत सगळ्या शेतकरी बांधवांना तुम्ही एकरी 1 लाख रुपये जाहीर करावं. आमची लाईट बिलं माफ करावी, आमचा सातबारा कोरा उतारा करावा. ज्या ज्या गायी वाहून गेलेत त्याला गाईला स्वरूपात काय असेल ते तुमचं सरकारचं मानधन द्यावं, मानधन द्यावं. कुणाची घरं वाहून गेले, शेड वाहून गेलेत, प्रत्येक शेतकऱ्याला तुम्ही ज्या त्या वेगवेगळं पंचनामा करावं. मोटरे वाहून गेलेत, पेटे वाहून गेलेत, कॅबला वाहून गेलेत, पाईपं वाहून गेलेत, वेगवेगळं पंचनामा करून सरकारने असं शेतकऱ्यांना भरघोस कुठंतरी ह्यातनं उभारणी यावी अशा प्रकारे मदत करावी, असं एवढंच सांगतो. मायबाप सरकार तुम्हाला शेवटचे हात जोडून विनंती करतो, मायबाप माझ्यावर इतकी वाईट वेळ आलेली आहे, इतकी आमच्यावर वाईट वेळ आली आहे की आम्हाला काय करावं काय नाही कळलं नाही. तुम्ही ह्यातनं काय बी करा आणि आम्हाला बाजूला काढा, नाहीतर मायबाप आमची लेकरं बाळं सुद्धा जिवंत राहणार नाहीत. एवढं बोलतो आणि इथंच थांबतो.